पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं हे मंदिर तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत Ratnagiri जिल्ह्यातील Dapoli तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेल्या Asud गावातील भगवान Vishnu ना समर्पित असलेल्या Keshavraj मंदिराला. या गावात ठिकठिकाणी आपल्याला नारळ, पोफळी, आंबा, फणस, रातांबाची झाडे दिसतात. या झाडांच्या मधून वाट काढत पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत आपण पोहोचतो या नदीजवळ. हा पूल ओलांडून मातीच्या पायऱ्या वर चढून गेलं की एका टेकडीवर गर्द झाडीत वसलेलं हे मंदिर दिसतं. मंदिर साधारण हजार वर्ष जुने आहे. या मंदिराची रचना उत्तम असून बांधकाम दगडी आहे. इथली भगवान Vishnu च्या अवतारातील काळ्या दगडातील कोरलेली मूर्ती मन मोहून टाकते. देवळाच्या आवारात दगडी Gomukh आहे. तेथून बाराही महिने पाणी वाहत असते. ते पाणी पिऊन मन प्रसन्न होते. आम्ही खाली उतरल्यावर येथे अनेक स्थानिक कुटुंबांची घरं आहेत. त्यात उत्तम कोकणी मेवा आणि जेवण मिळते. आजी आजोबांचा स्वभाव तर इतका गोड होता की ते म्हणतात ना, Kokan ची माणसं साधीभोळी, याची जाणीव झाली. इथले Modak पण चवीला खूपच छान होते. चला तर मग, तुम्ही कधी भेट देताय या मंदिराला?